सोलापूर शहरातील मार्केट यार्ड परिसरात राहणारे दोन मित्र आज दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी दुपारी बार्शी रोडवरून दुचाकी क्रमांक MH 13 EU 7542 वरून जात असताना नान्नज गावाजवळ समोरून येणाऱ्या ST bus क्रमांक MH 11 BL 9266 त्यांची दुचाकी समोरासमोर जोरदार धडकली. या भीषण अपघातात दुचाकीवरील दोन्ही तरुणाचा जागीच मृत्यू झाला. मृतांची नावे अतुल ऋषिकेश तिवारी, वयवर्ष 24 आणि देवेंद्र सिंग शिपाई राम बघेल, वयवर्ष 33, दोघेही राहणार महेशनगर, मार्केट यार्ड, सोलापूर अशी आहेत. हा अपघात दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 3:30 ते 4 वाजण्याच्या सुमारास घडला. अपघातानंतर दोघांना तात्काळ सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचारापूर्वीच त्यांना मयत घोषित केले. प्राथमिक माहितीनुसार अतुल आणि देवेंद्र हे दोघे मित्र केटरिंगचे काम करत होते. ते एका ऑर्डरसाठी बार्शी रोडच्या दिशेने जात असताना ही दुर्घटना घडली. अतुल तिवारी याच्या पश्चात आई वडील, दोन भाऊ आणि एक बहीण असा परिवार आहे. तर देवेंद्र सिंग बघेल यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. दोन्ही मित्राचा एकत्र मृत्यू झाल्याने दोन्ही कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.